मुंबईच्या हृदयात करी रोड भारतमाता चौक परिसरात गेल्या 3 दशकांपासून कला संस्कृतीची ज्योत पेटवणारं नाव म्हणजे गुरुकुल चित्रकला अकॅडमी. या अकॅडमीतील विद्यार्थी दररोज विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर घडणाऱ्या घडामोडी चित्रकलेच्या माध्यमातून प्रदर्शित करत असतात. चाळ संस्कृती, औद्योगिक परिसर आणि मध्यमवर्गीय कुटुंबाच्या या भागात मुलांच्या सर्जनशीलतेला दिलेली दिशा आता एक सांस्कृतिक चळवळ बनली आहे. ड्रॉइंगपासून ऑइल पेंटिंग, क्राफ्टपासून प्रोफेशनल आर्ट पोर्टफोलिओपर्यंत गुरुकुलची शिक्षण पद्धती आजही विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पातळीवर यश देते. मुंबईच्या प्रचंड स्पर्धेतही कला शिक्षण टिकवून ठेवणं हे राजकीय इच्छाशक्तीपेक्षा मोठं साहस आहे आणि गुरुकुलनं हे साहस न डगमगता पार पाडलंय. 26/11 श्रद्धांजली प्रदर्शन, गणेशोत्सव सजावट आणि स्थानिक प्रदर्शनांमध्ये सहभाग असे उपक्रम सांगतात की ही अकॅडमी कला शिकवतेच पण समाजाशी नाळ जोडून ठेवते. शहरात डिजिटल आर्ट, ग्राफिक स्केचिंग आणि आधुनिक तंत्रज्ञान झपाट्यानं वाढत असताना गुरुकुल नवीन कोर्सेससाठी सज्ज होत असल्याची माहिती पुढे आली आहे. गुरुकुल चित्रकला अकॅडमीनं कृतीतून सिद्ध केलंय की कला जिवंत असेल तर समाज जिवंत असतो. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
काही तासांपूर्वी हिंदी चित्रपटसृष्टीतील वीरू अर्थात धर्मेंद्र यांचं देहावसान झालं. त्यानंतर त्यांच्या ज्या कारकिर्दीची जी मीमांसा चित्रपट सृष्टीमध्ये होऊ लागली, तसेच प्रसारमाध्यमांमध्ये होऊ लागली आणि त्याचं रेखाटन चित्र स्वरूपात उतरवलेलं आहे, ते आपण ते जाणून घेऊया. काय सांगाल?
धर्मेंद्र काय बोलावं, एक काव्य होतं ते वादळासारखं. मी लहान होतो त्यावेळेला गल्लोगल्लीत चित्रपट चालू असायचे आणि त्याचं काम पाहण्यासाठी, त्याची फाईट बघण्यासाठी मी त्यावेळी माझ्यासारखीच लहान मुलं तिथे जमलेली असायची. भले पाऊस पडो, काही हो, चिखल असो, त्यात दगड टाकून त्या चिखलात बसणं, त्याची फायटिंग आली की खुशीने नाचणं. त्याचे अनेक चित्रपट मी पाहिले आहेत. त्याच्याविषयी काय बोलावं हेच कळत नाही. तो आमच्या घरातला एक कुटुंबातला भाग बनला होता. आम्हाला लहानपणी इन्स्पायर करणारा तो एक राजा होता. आमच्या देशातल्या अनेक हजारो रसिकांचा तो राजा होता. प्रत्येक आम्ही ज्यावेळी चित्र काढायला घेतलं ते अनेक लोक थांबून हळहळले, तो गेला का, कधी गेला, काय गेला, लोक विचारत होते. आणि आतापर्यंत त्याचे अनेक चित्रपट पाहिले, त्यात अनेक चित्रपटात त्याने वेगवेगळ्या भूमिका केल्या. हल्ली त्याचा एका TV चॅनलवर इंटरव्ह्यू पाहिला. इंटरव्ह्यू जिवंतपणा आणणारा होता. त्यांनी कसं जगायचं हे सांगितलं. इवन त्याचे बागेमधले व्हिडिओ पाहताना असं वाटत होतं की तो किती काम करतोय. तो सगळ्यांना सांगत होता की तुम्ही उठून उभे राहा, निराश होऊ नका. 89 वर्षाचा माणूस ज्यावेळी लोकांना एक इन्स्पायर करतोय, ह्याच्यासारखी गोष्ट नाही. इतर कलाकारांपेक्षा तो डिफरंट होता. तो मामूली कलाकार नव्हता. कित्येक कलाकार आम्ही पाहिले ते स्वतःच्या मस्तीतच फिरत असतात, पण हा तसा नव्हता. तो त्या सभागृहात असलेल्या सगळ्यांशी बोलत होता, त्या खुद्द निवेदकाशी बोलत होता, ते मोठे पत्रकार आहेत, खासदार आहेत, त्यांच्याशी बोलत होता. ते त्याची गुगली करत त्याच्या चारित्र्याविषयी विचारत होते. पण तो कुठेच ह्या 89 वर्षी देखील तो कोण त्यांच्यासमोर नमला नाही. त्याने हसत हसत अनेक प्रश्नांना उत्तर दिली. आणि तो इंटरव्ह्यू पाहताना माझ्यासारख्या 72 वर्षाचा, ज्यावेळी लहानपणी मी त्याचा फॅन होतो, लहानपणापासून फॅन आहे, असं त्याला मी विसरू शकत नाही. त्याचे अनेक चित्रपट पाहिले आहेत. फुल और पत्थरच नाही तर सत्यकाम पाहिला आहे त्याचा. हजारो म्हणजे जेवढे झाले त्याचे चित्रपट त्यापैकी जवळजवळ नाही गाणी पाहिले आहेत. जाता येताना प्रत्येक जण मी चित्र काढत असताना जो तो हळहळत होता, तो सांगत होता की छान आम्ही पाहिलेत. म्हातारी माणसं तर फार हळहळली. सनी देओलला किंवा आपल्या देशातल्या कोणत्याही अभिनेत्याला जे यश लोकांच्या हृदयात जाणं मिळालं नाही ते त्याच्याजवळ होतं. त्यामुळे तो गेला. त्यामुळे काय बोलू, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली. तो आमचा मोठा भाऊ होता असंच आम्हाला वाटतं. आम्हाला असं वाटत नाही नुसती श्रद्धांजली व्हावी त्याच्यासाठी म्हणून चित्र काढली आहेत. माझ्या विद्यार्थ्यांनी पण काल रात्री काढलेली आहेत चित्र. आणि त्याला देवाजवळ प्रार्थना आहे की तो परत एकदा जन्माला यावा आणि असाच किंवा इतर अभिनेत्यांनी तरी त्याचं अनुकरण करावं. इगो ठेवून चालत नाही जगात, सर्वांशी मिसळून वागलं पाहिजे हे त्यांनी शिकवलं. एवढंच बोलू इच्छितो मी.
आपण एक त्यांचं जे चित्र आहे, अखेरच्या क्षणाचं त्यांचं जे क्षण आहेत तुम्ही चित्ररूपी या ठिकाणी मांडलेला आहे. हमारे लाडले धर्मेंद्र चले गए, गरीब बच्चों का लाडला चला गया, याचा संदेशाचा नेमका अर्थ काय आहे?
त्यांनी गरिबांच्या भूमिका केल्या, श्रीमंतांच्या नाही केल्या. कोणाच्या केल्या? गरिबांच्या. अनेक चित्रपटात तो गरीब होता आणि गरीब अन्यायाविरुद्ध लढणारा तरुण तो वेगवेगळ्या चित्रपटातून तो सादर करत होता. त्यामुळे अनेक मुलांना त्याने एक त्या काळात पिक्चर असे मैदानात वगैरे व्हायचे, मोठे स्क्रीन लावून. थिएटरमध्ये जाणारी श्रीमंत व्यक्ती असायच्या, म्हणजे मिडल क्लास असायचे, थोडेसे पैसे इकडे तिकडे करून मुलं जायची, पण शकत नव्हती. त्यावेळी रस्त्यावर चित्रपट पाहिले जायचे. त्यामुळे ते चित्र काढलं आहे. तो दगडावर बसलेला मुलगा रडतो आहे, काळोखात सगळी मुलं त्याची फाईट बघण्यासाठी, शेट्टी बरोबरची त्याची फाईट बघण्यालायक असायची आणि शेट्टी आणि त्याची फाईट बघण्यासाठी लोक जायची. त्याचा कोणताही चित्रपट पाहा तुम्ही की त्याच्यामधून तो हृदयात सगळ्यांचा जातो. प्रतिज्ञामधला तो अनपढ ड्रायव्हर ज्यावेळी पोलीस ऑफिसर होतो त्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये दारूच्या गुत्त्यावरच आपली पोलीस चौकी बसवतो, हा हास्यास्पद जोक होता. असे अनेक त्याचे चित्रपट पाहताना कधी विसरू शकत नाही आम्ही त्याला. एक अविस्मरणीय अभिनेता. मी अनेकांना श्रद्धांजली वाहिली इथे, अनेक अभिनेत्यांना, पण हा डिफरंट होता.
नक्कीच आपण पाहू शकतो की काही तासांपूर्वी हिंदी चित्रपटसृष्टीतील धर्मेंद्र एक महानायकाची सुद्धा त्यांना एक उपाधी अप्रत्यक्षरित्या मानली जात होती, कारण त्यांची जी भूमिका होती ती लहानपणापासून जी सुरू झाली त्यांची कारकीर्द अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी ती हुबेहूब मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी कधीही हवेत न राहता जमिनीवरती काम करण्याचं जे त्यांचा अनुभव होतं त्याप्रमाणे ते जगत राहिले आणि इतरांना एक त्यांचा अनुभव आणि इन्स्पायरेशन, प्रेरणा देत राहिले. म्हणूनच या हिमॅनला गुरुकुल अकॅडमीतर्फे मानाचा जो सलाम आहे तो देण्यात आलेला आहे चित्रपटाच्या माध्यमातून. आणि त्यांच्या जीवन कारकिर्दीविषयी बोलताना निशब्द होणं स्वाभाविक आहे. मी Vinod Kamble, video journalist Kishor Gaikwad sir, news Marathi 24x7, Mumbai.
मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसनं संविधान दिनाच्या निमित्तानं एकत्र येत संविधानाला अभिवादन केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापुढे आणि संविधान प्रतिकृतीसमोर नेत्यांनी नतमस्तक होत देशाच्या लोकशाही मूल्यांना सलाम केला. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे आणि मुंबई कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करत आंबेडकरी चळवळीशी असलेली नाळ अधोरेखित केली. यावेळी संविधान उद्देशिकेचं सार्वजनिक वाचन करण्यात आलं आणि लोकशाहीची प्रतिज्ञा पुन्हा एकदा दृढ करण्यात आली. कार्यक्रमस्थळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस संजय तटकरे, सहकोषाध्यक्ष संजय बोरगे आणि सुदर्शन सांगळे यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी संविधान वाचूया, संविधान जपूया असा संदेश देत लोकशाही रक्षणाची हाक दिली. आंबेडकरी विचारसरणी आणि सामाजिक न्यायाची परंपरा पुढे नेण्याचा निर्धार या ठिकाणी पुन्हा एकदा व्यक्त करण्यात आला. देशाच्या वर्तमान राजकीय घडामोडींमध्ये संविधानाचं महत्त्व अधिकच वाढत असल्याचा सूर यावेळी उमटला. राष्ट्रवादी काँग्रेसनं स्पष्ट केलं की संविधान म्हणजे देशाची जीवरेखा आणि त्याचं संरक्षण हीच खरी राजकीय जबाबदारी आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. अभिनेत्री शिल्पा शेट्टी हिनं तिच्या व्यक्तिमत्व हक्क संरक्षणाच्या मागणीसाठी बुधवारी उच्च न्यायालयात धाव घेतली. AI, deepfake तंत्रज्ञान आणि इतर डिजिटल माध्यमातून आपल्या छायाचित्रांचा विनापरवानगी मोठ्या प्रमाणात गैरव्यापार केला जात असून आपण त्याने त्रस्त आहोत असा दावा शिल्पा हिनं केलाय. आपल्या नावाचा, आवाजाचा कोणत्याही संमतीशिवाय व्यावसायिक वापर करण्यात येत असल्याचा दावाही शिल्पा हिनं याचिकेत केलाय. Shilpa Shetty award show client promotion packages या नावाच्या एका कार्यक्रमामध्ये नाव, फोटो कोणत्याही परवानगीशिवाय वापरण्यात आल्याचं नोव्हेंबर 2025 मध्ये निदर्शनास आलं.
हे स्वामित्व हक्क कायद्याच्या कलम 38 ब अंतर्गत व्यक्तिमत्व, गोपनीय आणि नैतिक अधिकारांचं उल्लंघन असल्याचा दावा शिल्पा हिनं याचिकेत केलाय. दाट लोकवस्तीतील कांजूरमार्ग येथील कचराभूमीच्या आसपास राहणाऱ्या नागरिकांना अद्यापही त्रास सहन करावा लागत असल्याबाबत उच्च न्यायालयानं बुधवारी नाराजी व्यक्त केली. तसंच उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली उच्चस्तरीय समितीला नागरिकांच्या प्रलंबित तक्रारींवर त्वरित सुनावणी घेण्याचं आणि त्यांचं निराकरण करण्याचे आदेश दिलेत. अग्निपथ योजना अग्निवीर आणि भारतीय सैनिकांमध्ये भेदभाव निर्माण करणारी असल्याचा दावा करून ऑपरेशन सिंदूर दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये शहीद झालेले अग्निवीर मुरली नाईक यांच्या कुटुंबियांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. तसंच भारतीय सैनिकांच्या कुटुंबाला मिळणारे लाभ हे अग्निवीरांच्या कुटुंबाला देण्यास नकार दिल्याच्या निर्णयाला आव्हान दिलंय. त्याचप्रमाणे अग्निवीरांच्या कुटुंबियांनाही सैनिकांप्रमाणे अनुदान, योजना, भत्त्याचा लाभ देण्याची मागणी केली आहे. मुरली नाईक यांची आई ज्योतिबाई नाईक यांनी ही याचिका दाखल केली आहे. तसंच अग्निवीर आणि भारतीय सैनिकांमध्ये करण्यात येणारा भेदभाव हा मनमानी पक्षपात करणारा असल्याचा दावा त्यांनी केलाय. अग्निवीरांच्या कुटुंबियांना दीर्घकालीन निवृत्तीवेतन आणि अन्य सैनिकांच्या कुटुंबियांना मिळणाऱ्या सरकारी भत्त्यांसह विविध सरकारी योजनांपासून वंचित ठेवलं जातंय असा दावाही त्यांनी याचिकेत केलाय. महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदार याद्यांच्या प्रारूपात अनेक चुका असल्याचा विरोधकांचा आक्षेप आहे. तसंच मुंबईत 11 लाख नावं ही दुबार असल्याची मुंबई महानगरपालिकेनंच दिलेल्या कबुलीनंतर मतदान केंद्रनिहाय अंतिम मतदार याद्या जाहीर करण्यास 10 दिवसांची तर हरकती आणि सूचनांसाठी राज्य निवडणूक आयोगानं 7 दिवसांची मुदतवाढ दिली आहे. यानुसार याद्या आता 22 डिसेंबरला जाहीर केल्या जातील. निसर्गाच्या कुशीत वसलेलं वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय म्हणजेच राणीची बाग मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचं ठिकाण आहे. विविध प्राणी आणि परदेशी पक्षी पाहण्यासाठी यंदाही लाखो पर्यटकांनी बागेला भेट दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पर्यटकांची संख्या काही प्रमाणात घटली असली तरी महसूल कोटींच्या घरात पोहोचलंय. यंदा जानेवारी ते नोव्हेंबर या कालावधीत भेटी दिलेल्या पर्यटकांमुळे पालिकेच्या तिजोरीत 17 लाखाहून अधिक महसूल जमा झालाय. राणीच्या बागेत बनवण्यात येणारे सर्पालय आणि सिंहाचं आगमन झाल्यास पुन्हा पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. तरी उद्यानातील वाघ, अस्वल, बिबट्या, तरस, हरणं, पाणघोडा, विशेषतः पेंग्विन आणि विविध पक्षी पर्यटकांचं आकर्षण ठरतंय. भायखळा येथील वीरमाता जिजामाता भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालयातून एक धक्कादायक बातमी समोर आली. या प्राणी संग्रहालयात असलेल्या शक्ती वाघाचा संशयास्पद मृत्यू झालाय. त्याचा मृत्यू 17 नोव्हेंबरलाच झाला होता. मात्र प्राणी संग्रहालय प्रशासनानं याबाबतची माहिती दडवून ठेवली होती असा आरोप करण्यात आलाय. अचानक अपस्माराचे झटके आल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली. स्थानिक आमदार अजय चौधरी यांचे स्वीय सहाय्यक प्रथमेश जगताप हे व्याघ्रप्रेमी असून त्यांनी वाघाच्या मृत्यूची बातमी उघड केली.
प्राणी संग्रहालय प्रशासन आणि त्याच्यावर उपचार करणाऱ्या पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप प्रथमेश जगताप यांनी केलाय. व्याघ्र प्रकल्पातील एखाद्या वाघाचा मृत्यू झाला तर त्याची बातमी वनविभाग जाहीर करतात, मग शक्ती वाघाचा मृत्यू झाल्याची माहिती प्रसिद्ध न करण्यामागचं नेमकं कारण काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. प्राणी संग्रहालयातील अधिकाऱ्यांची चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणीही आमदार अजय चौधरी यांनी केली आहे. याबरोबरच मुंबई बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच मुंबईतील नवनवीन आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.